हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला तर आपण दाळबट्टीची रेसिपी पाहणार आहोत. छान असते, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आता आज रेसिपी पाहू. तर इथं बघा, मी डाळ बनवण्यासाठी इथं तुरीची एक वाटी डाळ घेतलेली आहे. तर ती डाळ आपल्याला छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथं बघा, मी छान अशी स्वच्छ डाळ धुवून घेतली आणि ती कुकरमध्ये आपल्याला त्याच्यात 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. मी इथं कुकरमध्ये डाळ घालून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घातलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद, तेल आणि हळद कशामुळे घालायचं आहे तर तेल घातल्यामुळे आपलं कुकर जे आहे ते वरती पाणी ओतू येत नाही त्याचं, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि हळदीने छान असा डाळीला कलर येतो म्हणून हळद टाकायची आहे. तर आपलं कुकर लावून झाल्यानंतर आपण इथे गॅस पेटवून डाळ शिजवण्यासाठी कुकर गॅसवर ठेवला आहे. तोपर्यंत आपण इथं भट्टीचा गोळा मळून घेऊ. तर मी इथं भट्टी बनवण्यासाठी बघा रेडीमेड आटा घेतलेला आहे. तुम्ही म्हणत असाल घरची रेसिपी दाखवते, रेडीमेड आटा दाखवत आहे. तर बघा, मला घरच्याच ह्याच्यामध्ये बनवायची होती, पण माझ्याकडे सगळं साहित्य अवेलेबल नव्हतं, म्हणून मी हे डाळबट्टीचं आहे तर पॅकेट आणलेलं, म्हणून म्हणलं चला म्हणलं व्हिडिओ बनवू. तर बघा, इथं मी या 1 किलोचा आटा आहे तो, तर मी त्यातला तर आम्ही दोघंच असल्यामुळे अर्धा किलोचं घेतलेलं आहे प्रमाण. त्यासाठी इथं मी त्याच्यामध्ये एक वाटी तूप घातलेलं आहे. तुम्ही तेल बी घालू शकता किंवा तूप दोन्हीही घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. तूप घातल्यानंतर आपल्याला ते असं हाताने छान असं पीठ कुस्करून घ्यायचं आहे. कुस्करून घेतल्यामुळे तूप जे आहे सर्व पिठाला असं ओलं होतं. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडं असं पाणी घालून त्याचा छान असा दाटसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला पाणी खट्याच घालायचं नाही आहे, कारण आपलं ते पीठ पातळ होऊ शकतं, त्याच्यामुळं थोडं थोडंच पाणी घालून आपल्याला प्रमाणामध्ये त्याचा गोळा बनवायचा आहे. तर बघा, असं दोन्ही हाताने छान असं पीठ आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे. असं त्याचा असा छान गोल असा गोळा बनवायचा आहे आपल्याला. तर इथं पाहू शकता आपला गोळा तयार झाला आहे. तर गोळा आपल्याला 15 मिनिटासाठी त्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, कारण तो छान असा मुरतो. तर इथं मी झाकून ठेवून दिला आहे. तर आपण चला डाळ शिजली आहे की ते पाहू. तर इथं बघा, कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता मी गॅस बंद करून घेणार आहे. गॅस बंद करून घेतल्यानंतर आपलं आटाही भिजला आहे पीठ, त्याच्यामुळे आपल्याला आता इथं मी इडली पात्र घेतलं आहे भट्ट्या बनवण्यासाठी. तर तुम्ही म्हणत असाल मी शिजवते काय, मी शिजवत नाही आहे भट्ट्या. तर मी इथं भट्ट्या आपल्या अशा वाफेवर उकडून घेणार आहे, जशी आपण इडली घेतो तशी. तर मी इथं पाणी घालून भांडं ठेवलं आहे. तोपर्यंत आपण पाणी गरम होईपर्यंत आपण इथं पिठाचे गोळे बनवून घेऊ. असे छान असे मीडियम साईजचे आपल्याला गोळे बनवायचे आहेत बघा.
जास्त मोठे पण नाही आणि छोटे पण नाही, कारण ते लवकर उकडतील असे बनवायचे आहेत आपल्याला, ते कच्चे राहणार नाही. ते इथे गोळे बनवून झालेत आपले. तर आपण आता इथे इडली पात्राचे जे हे आहे ना प्लेट, त्याला आपण असं छान असं तेल लावून किंवा तूप लावून तुम्ही दोन्ही कोणतंही लावू शकता, असे गोळे ठेवून द्यायचे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला इडली पात्रामध्ये लावताना आपण इडली सर्व असे एक खाली एक लावतो, तसं आपल्याला एक प्लेटची जागा सोडून दुसरी प्लेट लावायची आहे, कारण आपले गोळे मोठे असतात ना, त्याच्यामुळे ती प्लेट बसत नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीने लावायचे आहे. तर आपण हे लावून झाल्यानंतर आपल्याला हे ना 20 मिनटं ह्याची म्हणजे वाट बघायची आहे शिजण्यासाठी. तरी तर आपण हे 20 मिनटं ठेवून देऊ. आपली भट्टी तयार शिजेपर्यंत आपण इथं आता डाळीची तयारी करून घेऊ. तर मी तर बघा तयारी करून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो आणि लसूण, कोथिंबीर बारीक ठेचून घेतलेलं आहे. तर इथं कुकर मी ओपन केला आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता डाळ किती छान अशी शिजली आहे आणि कलर तर इतका सुरेख आलेला आहे ना त्याला, तर पाहू शकता तुम्ही. तर इथं मी कुकर गॅस चालू करून त्याच्यावर पातेलं ठेवलं आहे गरम होण्यासाठी आणि तेल घातलं आहे. बघा तेल गरम झालं तर त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे तडतडण्यासाठी टाकले, तर ते पण लाल झालेले आहेत जिरे तडतडून. तर त्यानंतर मी ठेचून जे लसूण घेतला होता चवीसाठी तो घातला आहे. लसूण लगेच लाल सोनेरी कलर आले की मी लगेच कांदा घालून परतून त्याच्यात थोडं मिठाचा वापर केला आहे, कारण आपला कांदा लवकर परततो. कांदा परतून झाला तर लगेच मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला. टोमॅटो ही परतण्यासाठी 2 मिनटं ठेवून दिला. तर इथे बघा आपला टोमॅटो छान असा परतून झाला आहे. तर आपण त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मी बघा इथे हिंग टाकायचे विसरले होते, तर मी हिंग टाकून घेतला. त्यानंतर मी लाल मिरची पावडर, धनेपूड, हळद आणि किचन किंग मसाला पण घातला आहे. मी जास्त काही मसाले घातले नाही, जेवढे होते माझ्या अवेलेबल तेवढ्यातच केलं. त्यानंतर मसाला परतला की मी जी डाळ आपली वाटून घेतली होती शिजवून कुकरमध्ये लावून, ती लगेच मी त्याच्यामध्ये टाकून घेतली बघा. तर बघा किती छान असं डाळीला कलर आला आहे, असं वाटतं की असं बघता क्षणी खावीशी वाटणारी अशी डाळ बनवली आहे. तर मी लगेच कुकरमध्ये लगेच थोडीशी डाळ उरली होती, तर मी त्यात पाणी टाकून लगेच कुकर हे करून त्याच्यामध्ये पाणी टाकलं थोडंसं. त्यानंतर आपल्याला पाहिजे तसे आपण ठेवू शकता, पण भट्ट्यासोबत खाण्यासाठी ना आपल्याला पातळ डाळ हवी असते. तर इथं बघा मी डाळ बनवून झाली आहे. तर किती छान अशी तुम्ही पण नक्की ट्राय करा हे बरं का रेसिपी, खरंच खूप छान लागते डाळबाटीची रेसिपी. तर इथे मी लगेच बघितलं कुकर उघडून तर भट्ट्या तयार झाल्यात का झाल्यात, तर मी कुकर बंद केला. त्यानंतर लगेच आपली डाळीला इकडं उकळी आली होती, ती पण गॅस बंद करून घेतला लगेच. त्यानंतर भट्ट्या काढून थंड झाल्या की लगेच मी त्याचे काप करून घेतले तळण्यासाठी. तर तुम्ही म्हणत असाल गा थंड झाल्यामध्ये धूर कसा निघतो, तर ते आतमध्ये गरमच होत्या, वरतून थंड पडल्या होत्या, त्याच्यामुळे त्याच्यातून असा धूर निघतो. तर आपल्या भट्ट्या असे छान असे काप करून झाले. तर आपण आता तळण्यासाठी गॅस चालू करून त्याच्यावर कढई ठेवून देऊ.
कढई ठेवल्यानंतर तेल गरम झाले तर त्याच्यात असे एक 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 आपण जे भट्ट्या कापून घेतल्यात ना त्याच त्या सोडायच्या आहेत अशा तळण्यासाठी. आणि त्याला असं सारखं हलवत राहायचं आहे, कारण की आपण जर त्याला तसं सोडलं तर ते एकाच साईडनं भाजल्या जातील, तळल्या जातील किंवा करपतील. त्याच्यामुळे आपल्याला ना दोन्ही साईडनं सारखं असं हलवत राहायचं आहे त्याला. त्या अधूनमधून अशा आलटून पलटून घ्यायच्या आहेत. तर बघा इथं किती छान असा सोनेरी रंग आलेला आहे त्याला. तर आपल्याला सोनेरी रंग खरपूस अशा त्या भट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. खरपूस जर भट्ट्या तळून घेतल्या तर त्याची चव छान लागते आणि त्यामध्ये अशा गचगच लागत नाहीत. तर इथं बघा तळून छान अशा झालेल्या आहेत. तर आपण आता दुसऱ्या लगेच टाकून घेऊ त्याच्यामध्ये. तर आपल्याला अशा पद्धतीने सर्व भट्ट्या अशा छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि जास्त गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, आपल्या फास्ट फास्ट गॅस करायचा नाही आहे, कारण जास्त जर फुल वाढवलं तर त्या करपू शकतात आणि मध्ये तळल्या जात नाही. त्याच्यामुळे आपल्याला छोट्या गॅसवरच त्या तळायच्यात भट्ट्या. थोडा वेळ लागतो पण छान कुरकुरीत होतात. तर इथं बघा आपल्या भट्ट्या तळून झालेल्या आहेत. तर आता आपण खाण्यासाठी ताटामध्ये करून घेऊ. तर इथं बघा आपले वरण पण किती छान असं तयार झाले. भट्ट्या, कांदा आणि लिंबू याच्यासोबत चवच वेगळी लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.